आता सविस्तर बातम्या. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 ची मतदान प्रक्रिया 13 मे रोजी संपन्न झाली. आता 4 जून रोजी बीड बायपास येथील MIT college येथे मतमोजणीनंतर निकाल जाहीर होणार असल्यामुळे नागरिकांनी निकाल ऐकण्याकरिता या परिसरात गर्दी न करता, उन्हाचा चटका सहन न करता आपल्या घरीच बसून स्थानिक केबल नेटवर्कच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रत्येक फेरीचा निकाल समजून घेण्याचे आवाहन जिल्हा प्रशासनाच्या वतीने जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी नागरिकांना केले असून लोकसभा निवडणूक 2024च्या मतमोजणी प्रक्रियेतील संपूर्ण नियोजनाचा, पार्किंग व्यवस्था, बदललेले मार्ग याबाबत जिल्हाधिकाऱ्यांनी माहिती देखील दिली आहे.
लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 अंतर्गत झालेल्या मतदानाची मतमोजणी उद्या 4 जून रोजी या सभागृहामध्ये संपन्न होणार आहे. त्याची पूर्वतयारी झालेली आहे आणि त्याची रंगीत तालीम रिहर्सल आज आम्ही या ठिकाणी घेतो आहोत. आपण पाहता आहात संपूर्ण अधिकारी कर्मचारी डमी उमेदवारांच्या नावाने मतनोंदणी करून त्याचे शीट तयार करत आहेत आणि संगणकावर त्याचं टॅब्युलेशन करून संपूर्ण उद्याची जी प्रक्रिया आहे ती आज आम्ही करून या ठिकाणी पाहतो आहोत, जेणेकरून अधिकारी कर्मचाऱ्यामध्ये आत्मविश्वास निर्माण व्हावा, एकंदरीत किती कालावधी लागतो याचा अंदाज यावा, त्याचबरोबर काही अडचणी असतील, काही त्रुटी असतील तर त्या दूर करण्यात याव्यात. हा सर्व उद्देश समोर ठेवून आज आम्ही या ठिकाणी रंगीत तालीम घेतली आहे आणि आता रंगीत तालीम संपत आलेली आहे. अतिशय व्यवस्थितपणे आणि पारदर्शकपणे आम्ही मतमोजणीची प्रक्रिया पार पाडू शकतो याचा विश्वास आम्हाला यातून निर्माण झालेला आहे. सार्वत्रिक निवडणूक 2024 अंतर्गत Aurangabad लोकसभा मतदारसंघामध्ये झालेल्या मतदानाची मतमोजणी 4 जून रोजी बीड बायपासला असलेल्या MIT कॉलेजच्या परिसरामध्ये संपन्न होणार आहे. या मतमोजणीसाठी जवळजवळ 1000 अधिकारी कर्मचारी या ठिकाणी येणार आहेत. त्याचबरोबर निवडणूक रिंगणात असलेल्या उमेदवारांचे मतमोजणी प्रतिनिधीसुद्धा या ठिकाणी येणार आहेत. त्यांच्या येण्यासाठी वेगवेगळे मार्ग निश्चित करण्यात आलेले आहेत, वेगवेगळे प्रवेशद्वार निश्चित केलेले आहेत. त्यामुळं या चित्रफितीच्या माध्यमातून आम्ही आपल्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो, जे अधिकारी कर्मचारी मतमोजणीच्या कर्तव्यावर हजर असणार आहेत.